नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, एक दिवस अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी हा दिवस साजरा करण्यात आला. पंढरपूर शहरातील अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी हा उपक्रम घेण्यात आला. उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर यांच्यातर्फे हा उपक्रम घेण्यात आला. आणि खरंच अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना किती कामे असतात, एवढ्या कामातून एक दिवस अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर यांनी हा दिवस दिला. त्यामुळे मी सर्वात प्रथम यांच्या सर्वांचा आभार मानते, कारण की आपण अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून काम करताना आपल्याला किती अडचणींचा आणि कशा पद्धतीने आपल्याला काम करावे लागते हे आपल्यालाच माहिती आहे. परंतु 19 तारखेला उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथील अधिकारी वर्गाने तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी व सुपरवायझर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक कार्यक्रम अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी साजरा करण्यात आला. त्यामुळे सेविका व मदतनीसमध्ये आनंदाचं वातावरण होतं. तर तो कार्यक्रम कशा पद्धतीने झाला आणि काय झालं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि असेच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा ताईंनो, 19 डिसेंबर 2025 रोजी उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे घेण्यात आलेल्या पाककला व निरोगी स्त्री म्हणजे हेल्दी वुमन कॉम्पिटिशन स्पर्धा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजयकुमार सरडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला होता. या स्पर्धेमध्ये पंढरपूर शहरातून सुमारे 150 अंगणवाडी सेविका व मदतनीस या सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेच्या विजेत्यांचा पारितोषिक वितरण कार्यक्रम नुकताच हा घेण्यात आलेला आहे. नवीन वर्षांचं औचित्य साधून हा कार्यक्रम घेण्यात आला आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम हा संपन्न झाला. सदरची पाककला स्पर्धा उपजिल्हा रुग्णालयातील महिला सदस्यांमध्ये घेण्यात आली होती. तसेच याच्यामध्ये निरोगी स्त्री स्पर्धा हा सुद्धा घेण्यात आला होता. पंढरपूर शहर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये हा हेल्दी वुमन कॉम्पिटिशन म्हणून घेण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक अंगणवाडी सेविका धनश्री धर्मराज डफळे यांना मिळालेला आहे. तसेच द्वितीय क्रमांक, याच्यामध्ये दुसरा क्रमांक अंगणवाडी मदतनीस सुनीता संतोष देवमारे यांचा आलेला आहे आणि तिसरा क्रमांक ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत सोनाली सुहास सावंत यांचा तिसरा क्रमांक आलेला आहे. या स्पर्धेमध्ये झालेल्या सहभागी म्हणजे नंबर आलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा सत्कार व सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन तसेच सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
या कार्यक्रमास डॉक्टर श्रीमती रुचा खुपसंगीकर, डॉक्टर श्रीकांत नवात्रे, आहार तज्ज्ञ डॉक्टर श्रीमती वाघमारे, डॉक्टर श्रीमती मोहोळकर, अंगणवाडी मुख्य सेविका श्रीमती सारिका सनगर, श्रीमती उपाध्य, श्रीमती लवटे, त्याचप्रमाणे सर्व सिस्टर व इतर नर्सिंग स्टाफ उपस्थित होते. या कार्यक्रमास बालविकास प्रकल्प अधिकारी किरण जाधव सर यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुरुषोत्तम कदम यांनी केले. खरंच हा घेतलेला अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी आगळा वेगळा उपक्रम होता आणि एक दिवस अंगणवाडी सेविकांसाठी हा दिवस साजरा करण्यात आला. खूप महत्त्वपूर्ण आणि आपल्यासाठी आनंदाची बातमी समोर आहे. बघा, पाककला व निरोगी स्त्री हे आजकालच्या काळाची गरज आहे आणि धावत्या धावत्या जीवनशैलीमध्ये अंगणवाडी सेविकांना काम आहे, महिलांना देखील काम आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस घरातील सर्व कामे करून स्वतःची मुले बाळे सांभाळून त्या अंगणवाडीमध्ये मुलांचा सांभाळ करतात, त्यांना पालन पोषण करतात. त्यासाठी निरोगी स्त्री स्पर्धा घेणे खूप महत्त्वाचे होते. आमच्या बालविकास प्रकल्प अधिकारी जाधव साहेब व आमच्या सुपरवायझर मॅडम यांचे आम्हाला नेहमीच मार्गदर्शन असते. त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम संपन्न झाला आणि याच्यामध्ये एकूण 150 अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी सहभाग घेतलेला होता. हे कार्यक्रम अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी घेतल्याबद्दल खूप खूप आभार आणि ज्या अंगणवाडी सेविका मदतनीसांचा नंबर आलेला आहे त्यांच्यासाठी हार्दिक शुभेच्छा. अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.